राधाची थोरली जाऊ शीतल मुलासोबत तिच्या माहेरी गेली आणि तिच्या नवऱ्याची जबाबदारी राधावर येऊन पडली. राधा तिच्या धीरासोबत रात्री घरात एकटी होती. राधाचं वय बावीस वर्ष होतं. दिसायला सुंदर, फिगर पण खूप छान होती. तिला मूलबाळ अजून झालेलं नव्हतं. तिचा नवरा दुसऱ्या शहरात नोकरी करत होता. त्याला तिथे चांगला पगार मिळत नव्हता, त्यामुळे तो त्याच्या बायकोला त्याच्यासोबत घेऊन गेला नव्हता, कारण तो तिथे मुलांच्या सोबत रूम शेअर करून राहत होता. राधा दिसायला सुंदर होती, तरी पण तिला नटून थटून राहायला खूप आवडायचं. ती तिचा थोरला दीर नितीन आणि त्याची बायको शीतल सोबत गावाकडे राहत होती. राधाच्या नवऱ्याला महेशला प्रायव्हेट नोकरी असल्यामुळे सुट्ट्या खूप कमी मिळत असायच्या. तो पुण्यात नोकरी करत होता, त्यामुळे गावाकडे खूप कमी येत असायचा, पण फोनवर बायकोसोबत तासनतास गप्पा मारत असायचा. दिवसभर राधा तिच्या जावेसोबत आणि तिच्या मुलासोबत राहुलसोबत वेळ घालवायची, पण रात्री तिला लवकर झोप येत नसायची, कारण तिचा नवरा तिच्यासोबत नव्हता आणि त्याची कमतरता तिला खूप जाणवायची. ती तरुण होती, त्यामुळे कधीकधी तिचं पण मन करायचं की रात्रीचा तिचा नवरा तिच्यासोबत असावा. तिचा नवरा तिला त्याच्यासोबत घेऊन गेला असता तर बरं झालं असतं, कारण रात्रीचा तिच्या धीराच्या खोलीतला आवाज ऐकून तिला खूप अस्वस्थ व्हायचं. त्यावेळी तिला नवऱ्याची खूप आठवण यायची. एकदा तिची कंबर खूप दुखत होती. राहुल म्हणाला, काकी मी तुला तेल लावून देतो, म्हणजे तुला आराम मिळेल. राधा म्हणाली, तू मला तेल लावून देशील? राहुल म्हणाला, हो देतो की. त्याने तेल लावून दिल्यामुळे तिला खूप आराम मिळाला, पण जी आग तिने मनात दाबून ठेवली होती ती उफाळून बाहेर यायला लागली होती. राधाने स्वतःला समजावलं की तिचं लग्न झालं आहे. त्या दिवशी कशी तरी तिने तिच्या मनाची समजूत घातली, पण ती मनातल्या मनात तडफडत होती. एक दिवस अचानक तिच्या जावेला तिच्या आईची तब्येत ठीक नसल्यामुळे तिच्या माहेरी जायला लागलं. राहुल पण त्याच्या आईसोबत निघाला, कारण त्याच्या आजीला त्याला बघायचं होतं. शीतल राधाला म्हणाली, मी तुझ्या दिरांना फोन करून सगळं सांगते, तू फक्त घराची काळजी घे आणि रात्रीचं त्यांना जेवायला वाढ. असं म्हणत ती बसने तिच्या माहेरी निघून गेली. रात्री तिचा दीर घरी आला तेव्हा राधा काहीतरी काम करत होती. तिच्या दिराने तिला नोटीस केलं नाही आणि सरळ आंघोळ करायला त्याच्या खोलीत गेला. काही वेळाने तिच्या दिराचा आवाज आला, शीतल जरा टॉवेल दे ना. तेव्हा राधाच्या लक्षात आलं की बहुतेक तिच्या दिराला माहीत नाही की त्याची बायको अचानक माहेरी गेली आहे. बहुतेक गडबडीत ताई त्यांना फोन करायचा विसरून गेल्या वाटतं. त्यामुळे राधा स्वतः त्यांना टॉवेल द्यायला त्याच्या खोलीत गेली. जसं तिनं दार वाजवलं तसा तिच्या धीराने तिला स्वतःची बायको समजून तिचा हात पकडून तिला बाथरूममध्ये ओढलं. त्यांच्या अंगावर शॉवरचं पाणी पडत होतं. राधा तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती.
पण ती शॉवरच्या पाण्याने सगळी भिजली होती. तिला खूप लाज वाटत होती. तिच्या धीराने जसा राधाचा आवाज ऐकला तसं त्याने तिला त्याच्याकडे वळवलं आणि तिचा चेहरा बघून गोंधळला. राधा पळत बाथरूममधून बाहेर तिच्या खोलीत आली, पण तिचं काळीज जोरजोरात धडधडत होतं. तिच्या मनात अजून पण धीराच्या स्पर्शाचा भास होत होता. तिने कपडे बदलले आणि तिचा पण धीर तोपर्यंत आंघोळ करून जेवायला बाहेर आला. जेवणाच्या वेळी बायकोला शीतलला आवाज द्यायला लागला, पण त्याचा आवाज ऐकून राधा त्याच्या जवळ गेली आणि नजर खाली करून म्हणाली, ताईंना अचानक माहेरी जायला लागलं, तुम्ही बसा, मी तुम्हाला जेवण वाढते. तिचा धीर म्हणाला, अरे हो, तिने फोन केला होता, पण मी बिझी असल्यामुळे तिचा फोन उचलू शकलो नाही. राधाने धीराला जेवायला वाढलं. ती नजर वर करून त्याच्याकडे बघू शकत नव्हती. तिच्या धीराने विचारलं, राधा तू जेवलीस का? राधा म्हणाली, नाही, अगोदर तुम्ही जेवा, मी नंतर जेवते. तिच्या धीराने तिचा हात पकडला आणि म्हणाला, सॉरी, मी तुला शीतल समजून पकडलं होतं. राधा म्हणाली, असू द्या भाऊजी, त्यात तुमची चूक नव्हती, सगळं अचानक झालं होतं. तिचा धीर नितीन म्हणाला, जर तुम्हाला माफ केलं असेल तर आपण सोबत बसून जेवण करू. राधा म्हणाली, ठीक आहे. त्या दोघांनी एकत्र मिळून जेवण केलं. जेवताना खूप गप्पा मारल्या. जेवण झाल्यानंतर ती किचन आवरायला लागली. तिचा धीर म्हणाला, आता राहू दे, सकाळी उठल्यावर कर, आता जाऊन झोप. राधा म्हणाली, अहो भाऊजी, हे काम मलाच सकाळी पण करायला लागणार आहे, त्यापेक्षा आत्ताच करते. असं म्हणत ती तिचं काम करायला लागली. तिचा धीर तिला किचनमधल्या कामात मदत करायला लागला. राधा म्हणाली, भाऊजी तुम्ही राहू द्या. तिचा धीर म्हणाला, तू घरातली सगळी कामं करतेस, मग मी तुझी थोडीशी मदत तर करू शकतो ना? तरी पण राधा म्हणाली, तुम्ही राहू द्या, मी करते. तिचा धीर म्हणाला, असू दे, त्या निमित्ताने तुझ्याशी अजून थोडंसं बोलणं होईल. दोघांनी कामं संपवली आणि खूप वेळ गप्पा मारल्या. राधा म्हणाली, चला खूप उशीर झाला आहे. राधाच्या तर मनात झोपायची जायची अजिबात इच्छा नव्हती. धीराला बघून तिच्या मनात काहीतरी होत होतं. मनात नसताना ती तिच्या खोलीत जायला लागली. तिचा धीर पण गुड नाईट म्हणून त्याच्या खोलीत झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी राधाने धीर उठायच्या अगोदरच घरातली सगळी कामं केली होती आणि आता नाश्ता बनवत होती. तेवढ्यात तिचा धीर बाहेर आला आणि म्हणाला, अरे एवढ्या लवकर घरातली कामं करून पण झाली? राधा म्हणाली, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर व्हायला नको म्हणून आवरलं. तिचा धीर म्हणाला, अरे आज ऑफिसला सुट्टी आहे, मी तुला रात्री सांगायचं विसरून गेलो.
राधा म्हणाली, असू द्या, तुम्ही आंघोळ करून घ्या, मग मी तुम्हाला नाश्ता देते. तिचा दीर नितीन आंघोळ करून आल्यावर दोघांनी एकत्र बसून नाश्ता केला. तिचा दीर म्हणाला, राधा, तू खूप दिवस झालं बाहेर गेली नाहीस आणि आता शीतल पण घरात नाही. मी विचार करत होतो की आपण बाहेर कुठेतरी फिरून येऊया, पण तुझी इच्छा माझ्यासोबत फिरायला यायची असेल तर. राधा म्हणाली, भाऊजी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण ताईंना समजलं तर? तिचा दीर म्हणाला, तू का टेन्शन घेतेस, एवढा पण हक्क नाही का माझा तुझ्यावर? त्यानंतर ते दोघे बाहेर फिरायला गेले. सोबत मूवी बघितली, हॉटेलमध्ये जेवण केलं. त्या दोघांनी खूप शॉपिंग केलं आणि तिचा दीर रात्रीच्या जेवणाचं पार्सल घरी आणण्यासाठी पॅक करून घेतलं. ते दोघं घरी यायला निघाले. तेवढ्यात तिच्या नवऱ्याचा महेशचा फोन आला. तिने फोन उचलला. तेवढ्यात तिच्या धीराने कारमध्ये बसायला तिला आवाज दिला. राधा महेशला म्हणाली, आता मी खूप बिझी आहे, तुम्हाला नंतर थोड्या वेळात फोन करते, असं म्हणत तिने फोन ठेवून दिला. आज राधाने पहिल्यांदा तिच्या नवऱ्याचा फोन ठेवला होता, त्यामुळे त्याला तिचं वागणं जरा विचित्र वाटलं आणि त्याने फोनवर माणसाचा आवाज पण ऐकला होता. तो विचार करायला लागला की माझी बायको कोणासोबत फिरत आहे. त्याने या गोष्टीचा जास्त विचार केला नाही. मनात म्हणाला, तिचा फोन आल्यावर तिलाच विचारतो की ती कुणासोबत गेली होती. रात्री त्या दोघांनी एकत्र जेवण केलं. राधा जेवण करून तिच्या खोलीत जाताना धीराला म्हणाली, भाऊजी, आज तुम्ही तुमच्या धाकट्या भावाची कमी पूर्ण केलीत, तुम्ही खूप चांगले आहात. हे ऐकून तिचा धीर म्हणाला, त्याची कमी मी कसा पूर्ण करू शकतो, ते माझ्या हातात नाही. हे ऐकून राधा लाजेने लाल झाली आणि म्हणाली, तुम्ही तर त्यांचे भाऊ आहात, जेवढा हक्क माझ्यावर त्यांचा आहे तेवढाच तुमचा पण आहे, असं म्हणत ती हसली. तिचं ते बोलणं ऐकून तिच्या धीराला तिच्या मनातल्या भावना समजत होत्या. थोड्या वेळानंतर नितीन म्हणाला, चल, खूप उशीर झाला आहे. राधा उठून तिच्या खोलीत गेली. राधाला खूप वाईट वाटत होतं की ती एवढ्या स्पष्ट शब्दात बोलली असून पण तिच्या धीराला तिच्या मनातल्या भावना समजल्याच नाहीत. त्या रात्री ती झोपली. सकाळी उठल्यावर तिच्या नवऱ्याचा फोन आला. त्याने राधाला विचारलं की काल तू कुठे गेली होतीस? फोनवर खूप गाड्यांचा आवाज येत होता. राधा म्हणाली, मी बाजारात गेले होते. तेव्हा महेश म्हणाला, कुणासोबत गेली होतीस? राधा म्हणाली, याचा अर्थ काय? महेश म्हणाला, मी तुला फोन केला होता तेव्हा मी फोनवर तुला कुठल्या तरी माणसाला आवाज देताना ऐकला होता. त्याने आवाज देताच तू फोन कट केलास. राधा म्हणाली, त्यावेळी मी भाऊजींसोबत होते, माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मला दवाखान्यात घेऊन गेले होते.
महेश म्हणाला, आत्ता तू म्हणाली होतीस की तू बाजारात गेली होतीस. नवऱ्याचं बोलणं ऐकून राधा म्हणाली, मला तुम्हाला टेन्शन द्यायचं नव्हतं म्हणून खोटं बोलले. खरं तर माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून भाऊजी मला डॉक्टरांकडे घेऊन गेले होते. महेश म्हणाला, काय झालं होतं तुला? राधा म्हणाली, ताप आला होता. महेश म्हणाला, ठीक आहे, तू तुझी काळजी घे आणि औषधं वेळेवर घे आणि काही प्रॉब्लेम असेल तर दादाला सांग, तो तुला परत डॉक्टरांकडे घेऊन जाईल. त्या दिवशी तिचा धीर ऑफिसला गेला. राधाचं एकटीचं मन घरात लागत नव्हतं. तिच्या मनातल्या भावना परत परत जाग्या होत होत्या. तिने तिच्या धीराला फोन केला. तिचा धीर म्हणाला, काय झालं राधा, फोन का केला आहेस? राधा म्हणाली, असंच घरात मला एकटीला बोर होत होतं आणि तुमची आठवण पण येत होती. जेव्हापासून तुमच्यासोबत वेळ घालवला आहे तेव्हापासून मला खूप छान वाटत आहे. ती धीरासोबत बोलत असताना तिच्या फोनवर महेशचा फोन येत होता. पण राधा नवऱ्याचा फोन न उचलता धीरासोबत गप्पा मारत बसली होती. इकडे तिचा नवरा टेन्शनमध्ये होता. मागच्या तासापासून तो बायकोला फोन करत होता, पण तिचा फोन बिझी लागत होता. या अगोदर तिचा फोन एवढा वेळ बिझी नसायचा आणि जरी गेला तरी ती लगेच कॉलबॅक करत असायची. पण आज पूर्ण दिवस निघून गेला होता. पण राधाने नवऱ्याला कॉलबॅक केला नव्हता. तो पूर्ण दिवस तिच्या फोनची वाट बघत बसला होता. त्या दिवशी तिचा धीर ऑफिसमधून लवकर घरी आला. त्याला बघून राधा खूप खुश झाली. राधा नजर खाली करून उभी होती. नितीन म्हणाला, हे बघ राधा, मी तुझ्यासाठी आईस्क्रीमचा कोन घेऊन आलो आहे. असं म्हणत त्याने हात पुढे केला. राधाने बघितलं तर तिचा धीर एकच आईस्क्रीमचा कोन घेऊन आला होता. ते बघून राधा म्हणाली, भाऊजी तुम्ही एकच कोन का आणलात? तुम्ही तुमच्यासाठी आणला नाही का? हे ऐकून तिचा धीर हसला आणि म्हणाला, आपण दोघं एकच आईस्क्रीम शेअर करू, दुसऱ्याची काय गरज आहे? राधाने तो कोन फ्रीजमध्ये नेऊन ठेवला आणि तिचा धीर फ्रेश व्हायला त्याच्या खोलीत गेला. नितीनने फ्रेश होऊन बाहेर आल्यावर राधाला आवाज दिला. राधानं जेवण वाढलं. दोघांनी एकत्र बसून जेवण केलं. त्यानंतर राधा आईस्क्रीमचा कोन घेऊन आली आणि स्वतःच्या हाताने धीराला चारायला लागली. दोघांनी मिळून ते आईस्क्रीम खाल्लं. तिचा धीर म्हणाला, आता तर तुला बोर होत नाही ना? माझ्या भावाची तुला अजून पण खूप आठवण येते का? हे ऐकून राधा म्हणाली, नाही, आता मला तुमच्या भावाची अजिबात आठवण येत नाही. आज तर मी त्यांच्याशी फोनवर जास्त बोलले पण नाही.
तिच्या दिराने तिचा हात त्याच्या हातात घेतला आणि म्हणाला, जर तुझी इच्छा असेल तर मी माझ्या भावाची सगळी कमी पूर्ण करू शकतो. हे ऐकून राधा लाजून पाणी पाणी झाली, कारण राधाला तिच्या दिराचा इशारा समजला होता. पण आता ती कन्फ्यूज होती की आता स्वतःच्या खोलीत जायचं की दिराच्या. तिच्या दिराला पण समजलं होतं की राधाला काय हवं आहे. त्यानंतर नितीन तिला मिठीत उचलून स्वतःच्या खोलीत घेऊन गेला. ते बघून राधा खूप खुश झाली, कारण तिची खूप दिवसांची शरीराची भूक भागवण्याची इच्छा आज पूर्ण होणार होती, ज्यासाठी ती तडफडत होती. तिचा नवरा तिच्याजवळ नसल्यामुळे ती या गोष्टीसाठी खूप दिवस तडफडत होती. नितीन म्हणाला, राधा, आज तुझ्या नवऱ्याची सगळी कमी मी पूर्ण करणार आहे. असं म्हणत तिच्या दिराने तिला बेडवर टाकलं आणि दोघे मिळून आपापल्या शरीराची भूक भागवायला लागले. ते दोघं त्या कामात एवढे मग्न होते की राधाचा आवाज खोलीतून बाहेर जोरजोरात येत होता. तेवढ्यात कुणीतरी दार उघडलं आणि लाईट चालू केली. पण ते दोघं मस्ती करण्यात एवढे बुडून गेले होते की त्यांना कुठल्या गोष्टीची शुद्धच नव्हती की कोणतरी दार उघडून घरात आलं आहे, लाईट लागली आहे. जेव्हा ते मस्ती करून थकले आणि शुद्धीत आले आणि दारावर जशी त्यांची नजर पडली, दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण समोर जो माणूस उभा होता तो राधाचा नवरा महेश होता. त्याला अचानक समोर बघून राधाने स्वतःला चादरीमध्ये लपवून घेतलं आणि त्याच्या भावाने कपडे घालायला सुरुवात केली. आज महेशने त्याच्या बायकोला आणि भावाला रंगेहात पकडलं होतं, त्यामुळे तो खूप रागात होता. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याने रागात भावाच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, दादा, तू स्वतःच्या भावाला धोका देत आहेस. मी तर कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की की तू तुझ्या भावाच्या बायकोसोबत असं काहीतरी करशील. राधा नवऱ्याचा राग बघून रडायला लागली आणि म्हणाली, अहो बरं झालं तुम्ही अगदी वेळेवर आलात. तुमचा भाऊ माझ्यावर जबरदस्ती करत होता. राधाचं बोलणं ऐकताच नितीनला धक्का बसला. नितीन म्हणाला, राधा, तू हे काय बोलत आहेस? तू तर तुझ्या मर्जीने माझ्यासोबत आली होतीस. तुझी स्वतःची इच्छा होती माझ्यासोबत हे सगळं करायची. राधा या सगळ्या गोष्टींना नाकारत रडायला लागली. महेश राधाजवळ गेला तशी राधा जोरजोरात रडायला लागली. थोड्या वेळातच एक जोरदार कानाखाली तिला पडली. ते बघून राधा हैराण झाली. तिचा नवरा महेश म्हणाला, राधा, मी काय तुला वेडा वाटलो की तू काहीही बोलशील आणि मी त्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवेन?
मी तुझं आणि दादाचं सगळं बोलणं ऐकलं आहे. बहुतेक तू हे विसरली आहेस की या घराची दुसरी चावी माझ्याजवळ आहे. कारण मी कधी घरी येतो तेव्हा खूप उशिरा घरी येतो आणि माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये म्हणून मी घराची दुसरी चावी माझ्यासोबत घेऊन जातो. आज जेव्हा तू मला म्हणालीस की तुझी तब्येत ठीक नाही म्हणून मला तुझी खूप काळजी वाटायला लागली. तू माझा फोन पण उचलला नाहीस. नंतर तुझा फोन बंद यायला लागला, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं. त्यामुळे मी सुट्टी घेऊन मिळेल त्या गाडीने घरी परत आलो. पण घरी येता येता मला रात्र झाली. मी दुसऱ्या चावीने दार उघडलं आणि आपल्या खोलीत गेलो. तिथे तू नव्हतीस. मला वाटलं किचनमध्ये असशील म्हणून किचनमध्ये तुला बघायला गेलो तर तू तिथे पण नव्हतीस. नंतर दादाच्या खोलीतून कसला तरी आवाज यायला लागला. तू मला सांगितलं होतंस की वहिनी माहेरी गेली आहे, पण मला असं वाटलं की बहुतेक दादाच्या खोलीत तू असशील. पण माझं मन ही गोष्ट मानायला तयार नव्हतं. मला असं वाटलं की तू बाहेर गेली असशील आणि दादा दुसऱ्या कुठल्या तरी बाईला घरी घेऊन आला असेल. हा विचार करून मला वहिनीसाठी खूप वाईट वाटायला लागलं. मी विचार केला की दादाला रंगेहात पकडून त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देईन. पण इथे तर जेव्हा मी दार उघडलं आणि समोरचं दृश्य बघून मला माझ्या चुकीची जाणीव झाली की मी तुझ्यासारख्या मुलीशी लग्न केलं. तुम्ही लोक एकमेकांच्या मध्ये एवढं बुडाला होता की मागच्या पाच मिनिटांपासून इथे उभा राहून मी तुमचा हा घाणेरडा खेळ बघत आहे. तुमच्या दोघांना जरा पण भान नाही आणि तुझ्याकडे बघून तर असं जरा पण वाटत नाही की हा माणूस तुझ्यावर जबरदस्ती करत होता. महेश त्याच्या भावाकडे बघून म्हणाला, कारण आजपासून तू भाऊ बोलून घ्यायच्या लायकीचाच राहिला नाहीस. असं म्हणत महेश त्या घरातून निघून गेला. दुसऱ्या दिवशी राधाची थोरली जाऊ शीतल घरी परत आली आणि तिच्यासोबत राधाचा नवरा महेश पण होता. राधा आणि नितीन त्या दोघांना एकत्र बघून हैराण झाले. महेशने त्याच्या वहिनीला भावाबद्दल आणि त्याच्या बायकोबद्दल सगळं सांगितलं होतं. शीतल नवऱ्याच्या अशा वागण्यामुळे खूप रडत होती आणि नवऱ्याला मारत होती. मारत मारत नवऱ्याला म्हणाली, अहो माझ्या प्रेमात अशी कुठली कमी राहिली होती की काही दिवस मी माहेरी काय गेले की तुम्हाला हे सगळं करायची गरज पडली, ते पण स्वतःच्या धाकट्या भावाच्या बायकोसोबत. तुम्ही एकदा पण माझा आणि आपल्या मुलाचा विचार केला नाही की आम्हाला समजलं तर आम्हाला काय वाटेल. तुम्ही लोकांनी तुमच्या थोड्या मस्तीसाठी मजेसाठी आमच्या दोघांचे आयुष्य बरबाद करून टाकलीस, आमच्या दोघांचा विश्वास तोडला. असं म्हणत शीतल तिचं सामान पॅक करायला लागली. तसा तिचा नवरा तिची माफी मागत तिची समजूत काढत म्हणाला, शीतल, मला माफ कर, अशी चूक मी आयुष्यात परत कधीच करणार नाही. पण शीतलने नवऱ्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की ही चूक नाही तर जाणून बुजून केलेला गुन्हा आहे आणि या सगळ्यासाठी माझ्याकडून तुम्हाला कधीच माफी मिळणार नाही. आता तुम्ही मोकळे आहात तुमच्या मर्जीप्रमाणे वागायला. आणि हो, मी लवकरच तुम्हाला घटस्फोटाचे पेपर पाठवून देते आणि माझ्या मुलाला तुमच्या घाणेरड्या सावलीपासून लांब ठेवणार, नाहीतर तो तुमच्यासारखाच धोकेबाज होईल. ते दोघं त्यांना सोडून गे निघून गेले. आता राधा कुठलीच राहिली नाही, कारण तिने तिच्या धीराला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा सगळा आरोप त्याच्यावर एकट्यावर टाकण्याचा प्रयत्न केला होता. आता ती तिच्या धीराच्या जवळ पण परत जाऊ शकत नव्हती. राधा आणि नितीनला त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. शीतल तिच्या माहेरी निघून गेली आणि महेश त्याच्या कामावर निघून गेला. काही दिवसांनी राधा आणि महेशचा घटस्फोट झाला. आता राधा पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. ती तिच्या माहेरी तिचं आयुष्य काढत होती. माहेरचे लोक तिला खूप टोमणे मारायचे. तिला घरातली सगळी कामं करायला लागत होती आणि नितीनच्या एका चुकीमुळे त्याचं पण हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. या गोष्टीला आज दोन वर्ष झाली होती. नितीनने या दोन वर्षात एकदाही मुलाचं तोंड बघितलं नव्हतं. तो त्या घरात एकटा पडला होता. राधा आणि नितीनने थोड्या वेळेच्या मस्तीसाठी स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. नाती ही विश्वासाच्या नाजूक धाग्यांनी बांधलेली असतात. थोड्या क्षणाच्या मजामस्तीसाठी जेव्हा नात्यांना धोका दिला जातो तेव्हा त्याचे परिणाम असे दिसायला लागतात. जे लोक तुमच्यावर प्रेम करतात त्यांची इज्जत करा, त्यांच्या प्रेमाची कदर करा, कारण प्रेम करणारे जीवनसाथी खूप मुश्किलीने मिळतात. जर तुमच्या आयुष्यात असं कोणी असेल तर त्याला धोका देऊ नका, त्याचा विश्वासघात करू नका, नाहीतर तुम्हाला फक्त तुम्ही केलेल्या चुकांचा पश्चाताप करायला लागेल.